अरे बापरे, कढईमध्ये गवार. यापूर्वी तुम्ही अशी तेलात गवार टाकली आहे का?
तुम्हालाही काहीतरी छान आणि झटपट पाहायचे, टेन्शन घेऊ नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, इथे मी गवार घेतलेली आहे, छान निवडून घेतली आहे. बरं, ही गवार कोणाकडनं निवडून घेतली आहे माहिती आहे का? घरामध्ये आपल्या लहान लहान मुलं असतात ना, तर त्यांना हे काम सांगायचं. त्याचं कारण असं, आता सुट्ट्या आहेत आणि त्यांनाही काहीतरी टाईमपास हवा असतो. बघा, ही माझ्या मुलाने निवडली आहे गवार. काही मोठी आहे, काही लहान आहे, काहींची नाकं काढलेलीच नाही आहे, पण ठीक आहे, त्याचाही टाईमपास झाला आणि काहीतरी नवीन शिकायलाही मिळालं आणि खेळायलाही मिळालं. तर पहा, इथे आपण ही गवार अशा पद्धतीने निवडून घेतलेली आहे. तुम्ही नीट निवडून घेतलीत तरी चालेल. तर आता ह्या गवारीच नक्की काय करायचं, तेलामध्ये टाकून नेमकं काय करणार, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. बरं, तेलात कशी टाकायची ते सुद्धा मी सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी जवळपास दीड पळी इतपत तेल घेतलं. त्यामध्ये सगळ्यात आधी तर मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं यामध्ये जिरं घालायचे. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं. त्यानंतर यात लसूण घालायचा. बघा, भरपूर असा लसूण घातला. लसूण परतून घ्यायचा आहे आपल्याला छान. कढीपत्ता घालूया सोबत आणि मस्त हे सर्व एकत्रित परतून घेऊया. थोडासा लसणाचा हलकासा रंग बदलेपर्यंत लसूण परतला. त्यानंतरने यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे. बघा, टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा अशा पद्धतीने. आता इथे टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर हा टोमॅटो मस्त परतवून घ्यायचा. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे. सगळ्यात आधी हळद घातली थोडीशी, त्याचबरोबर लाल तिखट चवीनुसार घालायचे आणि रंगासाठी बेडगी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतरनं इथे बघा, मी एक चमचाभर मॅगी मसाला वापरला आहे. जर तुम्हाला मॅगी मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही तो स्किप केलात तरी चालेल, पण मॅगी मसाल्याने खूप छान चटपटीत अशी टेस्ट येते. जर तुम्हाला मॅगी मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही मटन मसाला, पावभाजी मसाला, पनीर मसाला, अगदी तुम्हाला नेहमी जो मसाला आवडतो ना जास्त करून तो वापरलात तरी चालेल.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
मसाले एक मिनिटभरच फक्त परतवून घ्यायचेत बारीक फ्लेमवरती. त्यानंतर ना गवार टाकायची. आता गवार तेलात असं काल थंबनेल सांगितलं आहे सांगू, आपल्याला ही गवार ना नेहमीपेक्षा जास्त वेळ परतवून घ्यायची. इथे मी जवळपास दोन ते अडीच मिनटं गवार तेलावरती छान अशी परतवून घेतली. तसं केल्यामुळे नेहमीच्या भाजीपेक्षा अशा भाजीला खूप वेगळी चव येते. पहा, चवीनुसार मीठ घातलं, गरजेनुसार पाणी घातलं. आजची गवार आपण लपथपीत करतोय, कसलंही वाटण न घालता लपथपीत गवार कशी करायची ते सुद्धा सांगते. बघा, झाकण ठेवले, एक तीन मिनटं आपण छान अशी ह्याला वाफ बसून दिली. गॅसची फ्लेम मीडियम टू लो आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती तीन मिनटं छान अशी वाफ काढली. बघा, मस्त तरीसुद्धा आलेली आहे. गवार अजून पातळ आहे खूप आपली. आणि पहा, एक साठ सत्तर टक्के फक्त गवार शिजलेली आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये दाण्याचा कूट घालायचा आहे. आता दाण्याचा कूट अंदाज घेत घाला. कूट थोडासा घालायचा, हलवून पाहायचं तुम्हाला जितकं घट्ट हवं आहे तितकं आहे का. आता ही गवार अजून थोडी शिजायची आहे, त्यामुळे हे थोडं आटणारसुद्धा आहे, तर हे मला परफेक्ट वाटते. आता मी यावरती झाकण ठेवते आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं छान अशी वाफ काढून घेते. तर पहा, मस्त अशी वाफ काढून घेतली. परत गवार अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे आता. आणि बघा, ह्याची जी ग्रेव्ही आहे, जो रस्सा आहे तो अगदी दाटसर छान झालेला आहे. भाकरीसोबत भातासोबत तुम्ही ही गवार खाऊ शकता. आणि अशी आधी आपण दोन मिनटं तरी परतवून घेतल्यामुळे ना तेलावरती गवारीची चव खूप बदलते. त्यामुळे नक्की एकदा अशी तेलावरची गवार करून पहा, अप्रतिम होते. केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईबसुद्धा करा. शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्या आणि गॅस बंद करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कळवा, किंवा तुमच्याकडे ही रेसिपी सेम या पद्धतीने करतात का ते सुद्धा सांगा. बऱ्याच ठिकाणी करतसुद्धा असतील. बरं चला, उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.